आयुष्य जगत असताना आयुष्यात कधीही कुणाचा तळतळाट घेऊ नका. कोणाचा तळतळाट घेऊ नका, कारण त्याचे खूप वाईट परिणाम भोगावे लागतात. काही लोकांना नाही पटणार हा विषय, पण ज्यांनी अनेकांचा तळतळाट घेतलाय आणि त्याचे भोग भोगत आहे त्यांना मात्र नक्की पटेल की तळतळाट म्हणजे तरी काय. अनेक कारणांनी तळतळाट दिलेला असतो, जसं की शारीरिक, मानसिक, आर्थिक, अपमानास्पद वागणूक, कोणाचे मन दुखावले असेल, कोणावर अन्याय केला गेलेला असेल, छळ केलेला गेलेला असेल, कोणाच्या हक्काची प्रॉपर्टी घेतली असेल, कोणाला अनिती काम करायला भाग पाडलं असेल, शारीरिक दुखापत केली असेल, अशी अनेक कारणं आहेत. जसं की बघा, विश्वासात गैरफायदा घेतला गेलेला असेल, ज्याने उपकार केले असतील आणि स्वार्थासाठी त्याच्याच पाठीत खंजीर खुपसला असेल. त्रासाचे कुठलेही कारण असो, वरील गोष्टींचा समोरच्या व्यक्तीला प्रचंड त्रास होत असतो, तो खूप दुःखी होतो, त्याचं मनोबल हे कमकुवत होत असतं. पर्यायाने ती व्यक्ती ही प्रचंड डिप्रेशनमध्ये देखील जाऊ शकते. जाणून बुजून त्रास दिला गेलेला असेल, जाणून बुजून त्रास देणाऱ्या व्यक्तीला हे समजलं नसेल, पर्यायानं ज्या व्यक्तीकडून बघा चमत्कार होत नाही किंवा देव देखील शाप देत नाही, पण त्या दुखावलेल्या व्यक्तीकडून अतिशय तेजस्वी अशी नकारात्मक ऊर्जा निघते व समोरच्या व्यक्तीमध्ये ती ऊर्जा शोषली जाते. मग समोरच्या व्यक्तीला त्याची हाय लागते, त्यालाच तळतळाट असं म्हटलं जातं. मग ज्या व्यक्तीने कोणी त्रास दिलेला असतो त्याचे हे कार्य यशस्वी होत नाही, किंबहुना झाले तरी फार काळ टिकत नाही. सतत अपयश येतं, घरात आजारपण येतं, अशा अनेक प्रकारच्या समस्या ज्या आहेत त्या घटना ज्या आहेत त्या घडू शकतात. तर त्यामुळे कधीही कुणाचा तळतळाट आयुष्यात घेऊ नये. आपण किती खरे आहोत व आपण किती खोटारडे आहोत हे फक्त आपल्याला आणि आपल्या अंतर्मनालाच माहीत असतं. समोरच्याचे मन दुखावले जाणार म्हणजे पाप लागणार, त्याची परतफेड शक्यतो याच जन्मात करावी लागते. तुम्ही आस्तिक असा किंवा नास्तिक असा, परंतु चांगल्या वाईट गोष्टींचा हिशोब जो आहे तर तो हिशोब तुमच्यामुळे एखाद्याच्या मनाचा दाह होत असेल तर तुमच्या आयुष्याचा एक तरी कोपरा तुम्हाला नक्कीच अपुरा भेटेल. एक वेळेस खिशात खळखळाट नसेल तरीही चालेल, पण कोणाचा तळतळाट घेऊ नका. आशीर्वाद घेता येतील तेवढे घ्या, पण स्वतःच्या फायद्याकरता किंवा स्वतःच्या सुखाकरता इतरांना दुखवू नका. कुणाचाही तळतळाट घेऊ नका.